हे काय सगळं बघा, इथनं तर गावातनं ल- ल- लोणंदला जायला रस्ता नाही आम्हाला. गाड्या आणि रानातलं रस्ता बी न- निवड जायलाच येत नाही, इतकं रस्ता खराब.
का बरं त्यांची का अशी भूमिका का असावी की एक साधा छोटासा तुमच्या गावात पंधरा वर्षात हिंगणगाव दिसलं नसावं?
येत नाही. पंधरा पंधरा वर्ष नाहीच येणं बी नाही, तर रस्त्याची तर काय तर दुरुस्ती नाही, तर डांबर रस्ता नाही आणि काहीच नाही.
हा, काय झालं?
हो.
आता काय वाटतंय तुम्हाला? ह्यांनी सांगितलं कमल फुलणार आहे आमच्याकडे, रणजित दादा विकास करणार आहे, खरं आहे का ते?
हो, मग सांगितलं की हाय हाय की खरं योग्य सांगितलं की बरोबर आहे.
मंडळी, महाराष्ट्रात सध्याला मोठ्या प्रमाणात निवडणुकीचे वारे वाहताना दिसून येत आणि याच माध्यमातून आता आपण पोहोचलो हिंगणगाव जिल्हा परिषद गटामधील या हिंगणगावमध्ये आणि कशा पद्धतीने अं, इथल्या नागरिकांचा कल आहे थेट आपण जाणून घेऊ की काय वाटतं इथल्या नागरिकांना की गेल्या जिल्हा परिषद सदस्यांनी विकास केला का या गटाचा किंवा या गावाचा, आणि थेट आपण इथल्या नागरिकांशी चर्चा करूया. अं, दादा दादा नमस्कार, काय सांगाल तुम्ही? गेली अनेक वर्ष यावरती लोकप्रतिनिधी सत्ता होती विद्यमान, पण वाटतंय का तुम्हाला की जिल्हा परिषद सदस्यांनी मागील जिल्हा परिषद सदस्यांनी हिंगणगावचा विकास केला?
हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये अ, हिंगणगावचाच अ, विकास या अ, जुन्या सदस्यानं केलेला नसल्यामुळं ह्या बारीनं परिवर्तन होणार आहे आणि शंभर टक्के कमळ फुलल अशा आम- आम्हाला काही शंका नाही.
कमळ फुलल म्हणजे तुम्हाला वाटतंय का की कमळाच्या माध्यमातून जो उमेदवार आहे तो विकास करेल?
विकास करेल ही शंभर टक्के, कारण की परिवर्तनाची लाट आहेच आणि रणजितदादाच्या माध्यमातून अ, भरपूर कामं झालेली आहेत गावामध्ये, भरपूर निधी पडलाय. दोन बलकवडीसारखा जोड प्रकल्प रणजितदादांना मार्गी लावल्यामुळं शेतकऱ्यांची मानसिकता भाजपकडे आहे.
म्हणजे रणजितदादा विकास करतात असं म्हणायचं होतं.
हा, रणजितदादा विकास करतो.
तुम्ही काय सांगाल? ह्यांनी सांगितलं रणजितदादा विकास करतात म्हणून आमचं मतदान कमळाला आहे. तुम्हाला काय वाटतं की जे गेल्या जिल्हा परिषद सदस्यांनी विकास केला का आता येणारा जिल्हा परिषद सदस्य कोण असावा, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, यंदाचा जिल्हा परिषद सदस्य बदलावाच का तर तीन वर्ष टर्म दिला एकाला, दोन वर्ष दोन टर्म एका वर्षी एक जणाला द्यायला आणि दुसऱ्या घरात तर काहीच नाही ना, पोळी भाजायची म्हणल्यावर ना हे बी खरं नाही ना. जेणेकरून विकास केला असता तर ती बी बाजू द्या, पण विकास अं, काहीच नाही गावात.
काहीच नाही.
रस्ता इथनं गेला तर अहो दहा वर्ष.
किती वर्ष झाले जिल्हा परिषद सदस्य होते मागचे? दहा वर्ष होते, तीन पंचवर्ष झाले.
हा.
काय वाटतं तुम्हाला मागच्या जिल्हा परिषद सदस्यांनी विकास केला का?
विकास तर अजिबात केला नाही.
हम्म.
आता हे हिंगणगाव रोड आहे ना, हिंगणगाव पासून ते मा चावर वस्ती, ते पंधरा वर्ष अजून रोड असाच आहे.
हम्म.
त्याला रस्ता का खड्डा, खड्ड्यात रस्ता आहे ते कळत नाही.
हम्म. हम्म.
पंधरा वर्ष झालं रोड तर असाच आहे. अजून त्याचं काय उगा- डांबरीकरण बी नाही, नुसते मुरुम टाकतात, माती टाकतात. पंधरा वर्ष झालं अजिबात त्याचा काहीच नाही डेव्हलप झाला.
म्हणजे आता जिल्हा परिषद सदस्य तीन वेळा होते, म्हणजे पंधरा वर्ष झाले.
हो हो,
पंधरा वर्ष होऊन सुद्धा हे जर हे समस्या दिसत नाही तर मग
अजिबात रोड झाला नाही. नाही नाही दिसतच नाही ना.
पांधन
पाणी हे पट्ट्यातला रस्ता आहे ना, कितीतरी लोक, जवळजवळ दीडशे लोकांची तिकडे शेती आहे त्या तिकडे पंधरा वर्ष झाली मागणी करतात माणसं, तरी त्या रोडचं अजून काम झालं नाही.
हम्म.
मार्गी लागाना त्याला नुसतं ट्रॅक्टर उसाचा म्हणलं तरी जात नाही, नाही जात तिकडं, इतकी अडचण.
नाही. पण पंधरा वर्ष ह्या दोन गोष्टी काय दिसल्या नाहीत का त्यांना?
दिसल्यात पण त्यांनी केलंच नाही ना. असे आपल्यातच आणल्यात,
का केले नसावेत? काय वाटतं तुम्हाला, का केल्या नसावेत?
का केलं नाहीत म्हणजे असं पार्टिशन आहे, या आश्वासन नुसती.
आश्वासन. बाबा नमस्कार.
बरोबर, हो.
अहो, कुठलं इथलंच का?
घेतलंच आहे.
कुठलं गाव?
हे गणगावच आहे.
हिंगणगावच.
हो.
उमेदवार आहे वाटतं इथला पंचायत समितीला.
हो.
हा, बघतोय आम्ही काय झेंडे बिंडे लावले तुमच्या गावात. हा, काय वाटतंय तुम्हाला, मागल्या जिल्हा परिषद सदस्यांनी विकास केला का इथला?
हो, आहेच की पेंडाला. अहो काय काहीच नाही, रस्ते नाहीत रानात काय नाही व्यवस्थित काय.
त्यांनी सांगितलं पंधरा वर्ष जिल्हा परिषद सदस्य एकच होता.
हो, नाही नाही पंधरा मग त्यांनी सा- त्यांनी सांगितलं ते ते योग्य बरोबर आहेच की.
हो, योग्य बरोबर आहे, पण पंधरा वर्ष जिल्हा परिषद सदस्य होता, मग त्यांना पानंद रस्ते किंवा हा रस्ते मेन रस्ते दिसले नाहीत का?
पण अहो बघा, इथनं गावातनं ल- ल- लोणंदला जायला रस्ता नाही आम्हाला, गाड्या आणि रानातलं रस्ता बी न- निवड जायलाच येत नाही, इतकं रस्ता खराब.
का बरं त्यांची का अशी भूमिका का असावी की एक साधा छोटासा तुमच्या गावात पंधरा वर्षात हिंगणगाव दिसलं नसावं?
येत नाही. पंधरा पंधरा वर्ष नाहीच येणं बी नाही, तर रस्त्याची तर काय दु- दुरुस्ती नाही, तर डांबर रस्ता नाही आणि काहीच नाही.
हा, काय नाही.
हो.
आता काय वाटतंय तुम्हाला, ह्यांनी सांगितलं कमल फुलणार आहे आमच्याकडे, रणजित दादा विकास करणार आहेत, खरं आहे का ते?
हो, मग सांगितलं की हाय हाय की खरं योग्य सांगितलं की बरोबर आहे.
करताल रणजित दादा, म्हणजे त्यांचे उमेदवार करतात.
हो हो.
कोण आहेत उमेदवार, कोण आहेत आता?
त्यांनी सांगितलं आहे कमळ हे.
म्हणजे कोण आहेत उमेदवार कमळाचे, कोण आहेत, कोण आहेत कमळाचे उमेदवार?
हा, आहेत की बाकीचे.
बाहेर म्हणजे बाहेर.
हो.
नमस्कार. नमस्कार म्हणलं.
नमस्कार नमस्कार
नमस्कार नमस्कार म्हणा, नमस्कार तरी म्हणा, आमचं मराठी आहे.
नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला, यांनी सांगितलं पंधरा वर्ष जिल्हा परिषद सदस्य होता, विकास झाला नाही, खरं आहे काही?
काय नाही आमचं नाही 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 विकास नाहीच की. मग बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, मग भाजप येणार आहे, कमळ फुलणार आहे.
भाजपच इकडे फुलणार आहे. हम्म, कमळ फुलणार.
काय म्हणजे तुम्ही जेवढे आता इथे बसलाय तेवढे सगळे कमळ मानताय, म्हणजे मागल्या जिल्हा परिषद सदस्यांविषयी उदासीनता आहे का, नाराजी आहे?
नाही नाही, लोकां लोक नाराज आहेत, नाराज आहेत लोक.
म्हणजे पंधरा वर्ष जिल्हा परिषद सदस्य असताना बी काम केलं नाही,
काय काय नाही काम ठराविक चार लोकांचे होतेच की, पण गा पण गावांचा विकास नाही.
हम्म. म्हणजे मेन मेन पुढाऱ्यांची, म्हणजे जे गावटक आहेत त्यांची
हा हा गावाचा विकास त्याच्यामुळे नाराज आहे नाही होत.
गावाचा विकास होत नाही, त्यामुळे तुम्हाला वाटतं की पुन्हा एकदा
हा, आता भाजप रणजित दादा झालं पाहिजे.
रणजित दादा. नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार, बोला काय म्हणता?
इथलंच का? इथलंच का हिंगणगाव?
हिंगणगावचंच आहे आम्ही. हा,
यांनी सांगितलं की आता जिल्हा परिषद सदस्य मागचे पंधरा वर्ष होते तरी विकास झाला नाही हिंगणगावचा, तुम्हाला काय वाटतंय?
तीस पस्तीस वर्ष होती त्यांची सत्ता फलटण तालुक्यात, पण हिंगणगावचा तर काय विकास झालेलाच नाही.
हा हा हा
हिंगणगावचा असाच पडलेला आहे विकास.
पडलेला आहे, बाकास केलं सगळं, हे भागच बाकास केला तुमचा.
हा, काहीच झालेला नाही विकास. काय बाकास बाकासच झालेला आहे आमचा भाग.
पाणी
फलटण तालुका असाच आहे या बाकास.
पाणी पाण्याच्या बद्दल काय सांगाल?
पाणी.
पाण्याच्या बद्दल काय आता रणजित दादानं मोठं ते आणलेलंच आहे पाईपलाईन ही, पाणी भरपूर.
हम्म.
कॅनेलला याला पाणी भरपूर चाललंय आता. रणजित दादा
त्यामुळे तुम्हाला तुम्हाला म्हणजे त्यामुळे कमळाला निवडून द्यायचंय.
नाही, कमळच येणार आहे आता फलटण तालुक्यात, काय कमळाशिवाय पर्यायच नाही.
पर्याय नाही,
हो हा.
कमळाशिवाय पर्याय नाही. मंडळी, हे सांगतात आपण हिंगणगावमध्ये मोठं गाव आहे या जिल्हा परिषद गटामधलं आणि इथल्या नागरिकांशी आपण गप्पा मारत असताना यांनी सांगितलं की मागील जिल्हा परिषद सदस्य हा पंधरा वर्ष होता, परंतु या गावामध्ये छोटे छोटे फंड असो, रस्ते असो टाकण्यासाठी त्या माणसाला दिसले नाही. तर पंधरा वर्षाला तो जिल्हा परिषद सदस्य असून सुद्धा अं, गाडीवरती कोणतरी आले, त्यांना विचारू आपण. नमस्कार.
नमस्कार, बोल.
अं, ह्यांनी सांगितलं की पंधरा वर्ष जिल्हा परिषद सदस्य होते, विकास करू शकले नाही. तुम्हाला तेच वाटतंय का?
हो हो.
काय वाटतंय तुम्हाला? आता ह्यांनी सांगितलं आमच्या इथं कमळ फुलणार आहे,
न- कमळच फुलणार आहे.
कमळ फुलणार आहे. काय वाटतंय की आता छोटे छोटे रस्ते किंवा पानंद रस्ते झालेले नाहीत पंधरा वर्ष सत्ता असताना एका जिल्हा परिषद सदस्याची, काय कामच केलं नाही.
काय कामच केले नाहीत तर.
त्यांनी सांगितलं की मेन मेन पुढारी फक्त धरलं गावातलं,
हा, गावात त्या पुढाऱ्यांच्या घरी सतराच्या ताडपदऱ्या मसनी हा, सगळं जातं मेन मेन पुढाऱ्यांच्याकडे.
सगळं जात आहे. हा हा तेवढ्यावरती गावाचा विकास झाला का मग? नुसत्या सतरंजी आणि मशनीवरती
नाही ना विकास झाला, काय विकासच केला नाही तर.
मूलभूत समस्या तशाच राहिल्यात,
हा, माणसाला जी गरज आहे त्या झाल्याच नाही काय.
मग गरज आहे त्या झाल्या. नमस्कार, काय घेऊन चाललाय? शुभ्रा मसाला घेऊन चाललाय रानात आपलं टाकाया.
हे मसाला मसाला हम्म.
आता काय केले रानात?
ऊस आहे, गहू आहे, पाणी आहे.
हा? पाणी आहे म्हणजे. आणि पाणी कुणामुळे आलं काय?
पाणी काय आमच्यामुळं आम्ही आणलं, आम्ही हिर पाडली आमच्या रानात, आमच्यामुळं आम्ही पाणी आणलं. कशात कोणी आणलं?
हिर पाडली तुम्ही, हिर पाडली.
हा हा
ते म्हणले की कॅनल बिनल आलाय आलाय रणजित दादामुळे
हा रणजित दादानं कॅनल आणलाय. हा, रणजित दादानं पाणी आणलं, त्यात काही काडीवर शंका नाही.
पाणी आलं म्हणते आता. पण पण आता काय वाटतंय काय
आता काय कमळ फुलणार फलटण तालुक्यातून काय वाटायचं?
होय ना, कमळ फुलणार
हा हा शंभर टक्के लिहून ठेवा.
का तुमच्या गावातला उमेदवार आहे म्हणून?
तो विषय नाही, आम्ही व्यक्तिमत्व बघतो, पुढचं व्यक्तिमत्व काय आहे ते बघायचं.
हा हम्म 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 विकास करणार.
एकशे एक टक्का करणार.
मग मागल्या जिल्हा परिषद सदस्यांनी विकास का केला नाही, तुम्हाला काय वाटतंय?
आम्ही डोळं झाकून त्यांच्या विश्वास ठेवला होता, पंधरा वर्ष ठेवला.
कोण होतं मागलं, कोण होतं जिल्हा परिषद सदस्य?
ते काय आम्हाला बघायचं नाही, त्यांचं नाव बी घ्यायचं नाही आता आम्हाला.
नाव घ्यायचं नाही.
हा, ते बघायचंच नाही आम्हाला काय आता कोण आहे ते.
बर, हा हा बर, हा हा
आता चालूच आम्हाला वाटतंय ही फलटण तालुक्यात कमळ फुलणार, शंभर टक्के फुलणार.
कोण आहेत उमेदवार, कोण कोण आहेत कमळाचं?
सीमा सुरेश भोईटे ह्याला आहेत पंचायत समितीला, आणि जिल्हा परिषदला नलवडे.
हा नलवडे.
हम्म आळजापूर.
कुठलं नलवडे? आळजापूरचं नलवडे का? काय वाटतं की आता ह्यांनी सांगितलं की छोटे छोटे गावातले रस्ते देखील झाले नाहीत, पंधरा वर्षात हे काय करू शकले नाहीत लोकप्रतिनिधी?
आता ते त्यांना माहीत, त्यांनी का केलं नाही हे त्यांना माहीत, पण आता इथनं पुढं होणार ह्याची हमी आहे आम्हाला, म्हणून आम्हाला कमळ फुलवायचे आणि फलटण तालुक्यात हे होणार आणि शंभर टक्के होणार.
हम्म. होणार.
बाबा नमस्कार. नमस्कार म्हणलं, नमस्कार नमस्कार तरी घाला राव, नमस्कार तरी घाला.
नमस्कार. हा नमस्कार नमस्कार. हा नमस्कार, राम राम.
राम राम. हा, काय वाटतंय, यांनी सांगितलं कमळ फुलणार आहे आमच्या गावात, खरंय काय?
बरोबर आहे की? हा खरं आहे की.
म्हणजे विकास झालाय का?
आहे हा, झाला की विकास.
मागच्या जिल्हा परिषद सदस्यांनी विकास केला का मागच्या पंधरा वर्ष त्यांची सत्ता होती?
आहे की, केलाय की.
आता हे म्हणले हे हे म्हणले की पंधरा वर्ष त्यांची सत्ता होती पण नाही, पानंद रस्ते झाले नाहीत, मूलभूत आता इथला रस्ता मेन झाला नाही असं त्यांनी सांगितलं.
मागलेच नाही, काय केलं त्यांनी? हो हो, नाही चालेल, नाही चालेल,
खरंय का? नाही झालं मेन मेन झालं, त्यामुळे तुम्ही पुन्हा कमळाला धरलंय.
नाही मागल्या ह्याच्यात झालंच नाही, कामच नाही झालेलं. हा, आम्ही कमळाला धरलं.
विकास होणार तुमचा?
होणारच.
विकास होणार.
हा, शंभर टक्के होणार.
कोण आहेत गावातला उमेदवार आहे वाटतं तुमच्या, असे म्हणते ती.
हा हा, गावात उमेदवार आहे.
कोण आहेत गावातला उमेदवार?
गावात सुरेश भटे, सुरेश भटेंची मंडळी.
सुरेश बोयटे मंडळी.
हो,
ते कशाला उभे राहिले? पंचायत समितीला का जिल्हा परिषदेला?
पंचायत समिती, पंचायत समिती.
पंचायत समितीला उभे राहिले.
हो.
आणि जिल्हा परिषदेला कोण उभं राहिले?
जिल्हा परिषदेला कमळाचे हे नलवडे,
कमळाचं नलवडे, अर्धापूरचं, अर्धापूरचं नलवडे.
आळगापूरचे.
आता तुम्ही त्यांना मतदान करणार म्हणायचं ह्या वर्षी?
हो, करणार.
हा, रणजित दादाचा हात बळकट करणार, विकास करणार ते रणजित दादा म्हणायचं तुम्हाला.
हो हो, करणार. हो, करणार. विकास करणार म्हणून त्यांच्यावर मतदान करणार आहे.
होय. मागच्या जिल्हा परिषद सदस्यांनी काय विकास केला नाही?
हो, नाही काय केलं.
मंडळी, आपण हिंगणगावमध्ये फिरत असताना, हिंगणगाव जिल्हा परिषद गट आहे आणि हिंगणगावमध्ये फिरत असताना जाणून घेतलं की इथल्या नागरिकांच्या व्यथा कशा पद्धतीने आहेत. मागील जिल्हा परिषद सदस्यांनी मोठ्या प्रमाणात उदासीनता दिसून येते. गेली पंधरा वर्ष त्यांची सत्ता असून देखील छोट्या छोट्या मूलभूत समस्या त्यांना का दिसत असाव्यात, हेच मोठं प्रश्नचिन्ह या नागरिकांना आणि आपल्यालाही प्रश्न पडताना दिसून येतोय. आणि याच माध्यमातून गेले अनेक वर्ष जर ह्यांची सत्ता होती तर हे या हिंगणगावचा विकास का करू शकले नाहीत, हा एक मोठा गहन प्रश्न या हिंगणगावकरांना आणि इथले जिल्हा परिषद गटातील नागरिकांना पडताना दिसून येत आहे. अजूनही आपण नागरिकांशी चर्चा करू हिंगणगावमधल्या की काय कल आहे इथला, कशा पद्धतीने इथला विकास झाला पाहिजे, येणाऱ्या जिल्हा परिषद सदस्यांनी या गावामध्ये विकास काय केला पाहिजे, या गटामध्ये विकास काय केले, थेट आपण
इथलंच का?
हा, इथलं.
वय किती आता?
आता पंच्याहत्तर.
तर सांगा.
हो, पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर वय.
हा.
म्हणजे लय राजकारण जवळ बघितलं, पावसाळ्यात लय खाल्ले हा हा काय वाटतंय आता इथला हिंगणगाव गावाचा विकास झालाय का?
हो हो हा हो, बरोबर आहे. नाही ना.
नाही झाला.
नाही.
मागल्या जिल्हा परिषद सदस्यांनी विकास केलाय का?
मागल्या वेळेस नाही ना, नाही केला काय.
मागल्या नाही केला. पंधरा वर्ष सत्ता होती त्यांची.
हो हो
हा, आता इथली लोक बरीच म्हणतात की आम्ही कमळाला मतदान करणार आहे, कमळाला मतदान करणार आहे.
हो, बरोबर आहे की.
का त्यांनी मतदान केलं, ती निवडून आले होती बी मिस्टर इंडिया होत्याल का जात्याल गायब होत्याल?
काय सांगता येते, काय सांगता येते या आता येत नाही.
पुढाऱ्यांचं काय सांगता येत नाही, खरं काय खोटं काय. हा, पण मागल्या जिल्हा परिषद सदस्यांनी विकास केला नाही हिंगणगावचा असं दिसून येत आहे.
हा. नाही हा. हो.
नमस्कार.
नमस्कार. घेतली माझी मुलाखत, घेतली घेतली मुलाखत.
इथलंच का? इथलंच का? आवा असून द्या, मी पुन्हा घेतो.
हा
हा, बरं
हा,
बर या.
घे.
मागल्या जिल्हा परिषद सदस्यांनी विकास केला का?
नाही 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 केला.
हा, नाही केला. रस्ते बिस्त पाणी काय हा
काय काय नाही. जसं भाजप सरकार आलंय ना तसं व्यवस्थित चाललेलं आहे, करते ते.
हा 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 हा
आणि ती भाजप सरकारच यायला पाहिजे सत्तेवर, तर विकासाची बाजू भरभराटप्रमाणे होणार.
हा तुमच्या गावातला उमेदवार आहे कोणतरी उभं राहिले?
कारण आमच्या गावातलं म्हणजे एक तिथं दोन आहे, ते दोन आहेत उमेदवार, मग एकासाठी एक आहेत.
दोन आहेत होय. म्हणजे तुम्हाला वाटतंय की कमळ यावं?
हा, कमळ यावं.
कमळ यावं.
हम्म.
तुम्हाला काय वाटतं बाबा?
कमळच यावं.
का बरं?
पुढचं भवितव्य ब- बऱ्यापैकी दिसतंय.
हिंगणगावात फंड बिंड पडला का मागल्या जिल्हा परिषद सदस्यांनी टाकला का?
टाकला की.
मागल्या मागल्या पंधरा वर्ष ज्यांची सत्ता होती त्यांनी.
नाही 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 टाकला.
हा खाल्ला बी ते काय ते म्हणतात मागल्यांनी टाकला बी खाल्ला बी.
हं. हो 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 खाल्ला बी बरोबर आहे. हो.
बर, त्यांनी टाकला बी खाल्ला बी, त्यांनाच विचारू आता काय काय भानगड आहे. तुम्ही म्हणता टाकला बी फंड आणि खाल्ला बी फंड, काय?
कामं पण ह्यांनाच आणायची आणि आणि पैसे पण ह्यांनाच खायचे.
हा.
कामं करायचे ते अर्धवट कामं करायचे. एकही काम रस्त्याचं म्हणा, कोणते म्हणा, आपलं जे पाठीमागलं काम झालं तालुक्यात, आता जसं आमदार सचिन पाटील निवडून आलेत तसं आमदार सचिन पाटलांचं वर्चस्व अख्ख्या तालुक्यात आहे.
काय जिल्हा परिषद हम्म. हम्म.
तालुक्यात घड्याळाचं असलं तरी आता युती आहे ना, युतीतून काम होतंय.
राष्ट्रवादी गाड्याळाच आहेत की ते येते हा, म्हणजे कमळाचे आणि गाड्याळाचे.
माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या मार्गदर्शनातून आज तालुक्याचा विकास चालू आहे.
हम्म.
सगळ्या गोष्टीत विकास होतोय, पाणी आलंय सगळ्या गोष्टी. आज आमच्या खंडोबाच्या धरणात कधीच पाणी बारा वर्षात आलं नाही. आम्ही पैसे भरून, आमचे पैसे जमा असून, फाट्याच्या त्या अधिकाऱ्यांकडे पैसे जमा असून देखील पाणी आलं नव्हतं. आत्ता मागच्या सहा महिन्यापूर्वी पाणी सुटलं, त्यावेळेस पाणी आमच्या धरणापर्यंत कमीत कमी धरणापर्यंत आणायचा प्रयत्न रणजितदादांच्या मार्फत झाला आणि ते पाणी शंभर टक्के धरणात उतरणार तर उतरणार. हे दादांच्या मार्फत, सचिन दादांच्या मार्फत होणाऱ्या गोष्टी आहेत. आणि आमच्या किरणताई नलवडे त्यांचं काम खूप चांगलं आहे, विलासभाऊंचं काम खूप चांगलं आहे. आणि विलासभाऊ नलवडे त्यांची सून आता उभी आहे ती काय.
कुठले विलास भाऊ? हम्म. हम्म.
तर दुसरी गोष्ट अशी, आणि आमचे जे आता पंचायत समितीला उमेदवार उभे आहेत सुरेश सोपान भोयटे, तर ते सुरेश सोपान भोयटेंचं गावातले, तर त्यांचं हा पंचायत समितीला उभे आहेत ते, त्यांचं कर्तृत्व या जिल्हा परिषद गटात खूप मोठं आहे.
हम्म. गावातले आहेत का? पंचायत समितीला उभे राहिले.
आणि ते स्वतः वैयक्तिक सगळ्या सगळ्या गोष्टीत बारीक सारीक सर्वसामान्य जनतेची कामं करणारा नेता म्हणजे सुरेश सोपान भोयटे आहे.
हम्म, हम्म.
आणि विलासराव नलवडे आणि प्रल्हादरावजी साळुंके पाटलांच्या मार्गदर्शनाखाली या गोष्टी झालेल्या आहेत आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही चालणार. आणि आता शंभर टक्के तालुक्यात कमळ फुलवायचा प्रयत्न आम्ही करणारच आहे.
काय चिन्ह काय आहे तुमच्या त्या भोयट्यांचं?
कोणत्या माणसांचं?
भोयटे तुम्ही गावातले कमळच आहे, दोन्ही उमेदवार कमळावर आहे.
कमळ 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 कमळ.
हा दोन्ही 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 कमळावर.
दोन्ही उमेदवार कमळाचेच आहेत आणि दोन्ही उमेदवार प्रचंड बहुमतानं निवडून आणायच आणणार आणणार म्हणजे आणणारच आणि जनता आणणार आहे. मी मी म्हणून नाही होणार ते, विकास तर होणारच ना.
म्हणजे म्हणजे निवडून आणणार विकास करणार का ती काय पचल पुन्हा नाही ना
नाही ना, ते कसं गायब होतील, ते गायबच होणार नाही. अहो हे लक्षात घ्या, हे सचिन आमदार सचिन पाटीलांच्या मार्गदर्शनाखाली ते निधी आम्हाला पुरवायचा शंभर टक्के निधी मिळणारच, त्यात काय विषय होणारच नाही.
मिळणार.
काय म्हणताय तुम्ही?
संधी मिळाल्याशिवाय तुम्ही कसं म्हणताय गायब होणार?
कसं असतं, पुढारी आला की निवडून येतो तोपर्यंत गॉड गॉड बोलतो मतदारांबरोबर, पुन्हा विसरून पंधरा वर्ष तुम्ही बघताय की आता तुमच्या गावात हाल काय चालले ते, मग तसंही करणार नाहीत असं काय म्हणायचं?
अहो पुढे पंधरा वर्ष, आता वीस पंचवीस वर्ष आहे की बरोबर.
पुढारी काय होणार नाहीच ना, पंधरा वर्ष मग त्यांना फुकट काम केलंच नसतं ना.
नाही ना,
सुरेश सोपान भोईटे आज अख्खं
गावातली ना, त्यामुळे नाहीत गायब
हम्म.
आयुष्य त्यांना घालवलं
व्हायचे.
नाही होणार.
राजकारणासाठी.
म्हणजे गेल्या जिल्हा परिषद सदस्यांनी किंवा पंचायत समिती सदस्यांनी विकास केला नाही असं तुम्हाला म्हणायचंय?
विकास केला नाही असं नाही, पण ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे त्या प्रमाणात झाला नाही.
झाला नाही, आता करतील इथनं पुढं.
हम्म. करणारच की आता त्यांना ते आपण दुरा कशासाठी देतोय त्यांच्याकडे.
आजी इकडे या. बरं ठीक. नमस्कार बाबा, नमस्कार. नमस्कार. कुणी निघालाय कोयता बिता घेऊन राहणार आपल्या ह्या गुरांना खायला निघालाय?
कोयता गुरांना खायला आणायला. अ, अ.
हा, आता वय किती तुमचं?
माझं हे आता चौसष्ट, तरी काम करावं लागतं.
चौसष्ट वय. म्हणजे करायला लागतं तर काय, हातपाय चांगले चालते जीवाचे, कष्ट घेऊन.
दुधाला दर नाही तर
हो, दुधाला आता पडले तर.
कांदा तर चालला ना आठ नऊ वर, काय करायचं आम्ही?
हो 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 हो, अवघड आहे सगळं.
हा, पोरं नुसतं आता मताला येणार, मताला येणार.
पुढारी आलीत की आता ते जेवण बिवण दारून बिरून होत असल्याला.
आमच्या मागं कोण आहे?
हा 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 हा
ज्योती मताला येणार. प्रत्येक पार्टीनं आता सत्ताधारी जुनी बी आहे, काय करायचं?
बरोबर, सत्ताधारी. काय वाटतंय तुम्हाला?
आणि आमच्या शेतीला शेतीला दर कसा यावा?
हा, हा, हा.
शेतीला दर पाहिजे, काय पाहिजे?
काय वाटतंय तुम्हाला की मागल्या जिल्हा परिषद सदस्यांनी विकास केलाय का इथला?
मागल्या पंचवीस काहीच केलं ना आमचा वीस वर्षात विकास नाही. प्यायला पाणी नाही, लाईट नाही जवळ, काय नाही, घरात पाणी येत नाही, काय नाही, अडचण येते सगळ्या.
बरोबर आहे. आता तुम्हाला वाटतंय का आता येणारा जिल्हा परिषद सदस्य विकास करेल?
आता काय कुणाचीच गॅरंटी देता येईना, तरी लबाड माणसं झाले ते.
पण ह्यांनी त्यांनी सांगितलं की नवकी जी नौके येणार आहेत ते काम करतील असं.
काय नौके बी तसेच, सर्वे तसेच, काय नौके बी सर्वे पैसेवाले झालेत.
नौके
गरीब माणसं पाहिजे त्या हो, त्यांच्यापर्यंत पोचू शकत नाही आपण.
पैसे गरीब माणसं पाहिजे. हा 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 हा
नौके बी तसेच, आपलं काम होईल तेव्हा आपलं म्हणायचं.
नौके आणि काम होईल, काम होईल तेव्हा आपलं म्हणायला.
आम्हाला सध्या अजून तर कुठलं नाही झालं, तर इथं पुढे काय होईल बघू.
करतील का काम आता रणजित दादा हे काम करतील का असं? काय होईल आता बघू नवनिर्वाचित आल्यानंतर.
लय अन्याय होते उलट आमच्यावर.
हो नमस्कार, या इकडे. झालं का तुमचं? बर, आता आपण हिंगणगाव मध्ये होतो, कशा पद्धतीने इथल्या नागरिकांचा कल आहे थेट जाणून घेतला आणि याच माध्यमातून गेली अनेक वर्ष या हिंगणगावचा गेली पंधरा वर्ष विकास कशा पद्धतीने चाललाय हे आपण जाणून घेतलं आणि गेल्या प्रतिनिधींवर, जिल्हा परिषद सदस्यांवर मोठ्या प्रमाणात इथली उदासीनता आहे नागरिकांची आणि हे जाणून घेतलं. आणि तसं पाहिलं तर गेली पंधरा वर्ष ज्या जिल्हा परिषद सदस्याची सत्ता होती त्यांनी कशा पद्धतीने इथला विकास केला नागरिकांच्या आपण तोंडून ऐकलं की उदासीनता मोठ्या प्रमाणावर त्यांच्यावरती दिसून येते. त्यामुळे हिंगणगावचं यावर्षी मतदान कमळाकडे होण्याची चिन्ह सध्या तरी दिसून येतात. कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे, हिंगणगाव.